Hello friends, welcome back to my channel. आपण रोज किचनमध्ये काम करतो, पण काही छोट्या टिप्स माहीत असतील तर स्वयंपाक होतो सोप्या पद्धतीने, कमी वेळात आणि जास्त चवदार. चला तर मग पाहूया काही खूपच उपयोगी किचन टिप्स. नंबर 1, भाजी जास्त दिवस ताजी ठेवण्यासाठी हिरव्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवताना थेट पॉलिथिनमध्ये ठेवू नका. त्याआधी स्वच्छ धुवून पाणी पूर्ण कोरडं करा आणि कागदात गुंडाळून ठेवा. असं केल्याने भाज्या 3 ते 4 दिवस जास्त ताज्या राहतात. नंबर 2, कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून कांदा चिरण्याआधी 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा किंवा चाकू थंड पाण्यात बुडवून मग कांदा कापा. डोळ्यात पाणी येण्याचा त्रास लगेच कमी होतो. नंबर 3, भात मोकळा आणि छान पांढरा शुभ्र होण्यासाठी भात शिजताना पाण्यात थोडं मिठाबरोबर लिंबूही पिळून टाका. यामुळे भात पांढरा शुभ्र होतो. भात शिजताना अर्धा चमचा तेल टाकल्यानंतर भात होईल एकदम मोकळा आणि चमचमीत. नंबर 4, डाळ लवकर शिजण्यासाठी डाळ शिजवायच्या आधी ती 30 मिनिटं कोमट पाण्यात भिजत ठेवा. कुकरमध्ये डाळ पटकन शिजते आणि गॅसचीही बचत होते. नंबर 5, पोळी मऊ राहण्यासाठी पोळीचं पीठ मळताना कोमट पाणी वापरा आणि पीठ 10 मिनिटं झाकून ठेवा. पोळ्या होतात मऊ आणि फुलक्या आणि चवदार. नंबर 6, भाजीला जास्त चव आणण्यासाठी भाजी शिजवताना सगळे मसाले एकदम टाकू नका. त्याऐवजी लसूण, आलं, कांदा हे नीट परतून घ्या आणि नंतर मग मसाले शेवटी टाका. यामुळे भाजीला खूप छान चवदार चव येते आणि फ्लेवरही खूप सुंदर येतो. नंबर 7, उरलेली भाजी ताजी ठेवण्यासाठी उरलेली भाजी थेट गरम असताना डब्यात भरू नका. आधी ती पूर्ण थंड होऊ द्या, मग हवाबंद डब्यात ठेवा. चव आणि वास दोन्हीही टिकून राहतात. नंबर 8, फोडणी करताना तेल जास्त तापलं की गॅस थोडा कमी करा आणि मग मोहरी जिरे टाका. फोडणी जळणार नाही आणि भाजीचा रंगही छान येईल. नंबर 9, वेळ आणि मेहनत वाचवण्यासाठी आठवड्याचं आलं लसूण आधीच कापून हवाबंद डब्यात ठेवा, जेणेकरून रोजचा स्वयंपाक होतो खूपच सोपा आणि झटपट. नंबर 10, किचन स्वच्छ ठेवण्यासाठी सोपी ट्रिक. स्वयंपाक झाल्यावर गॅस आणि किचन स्लॅब लगेच पुसून घ्या. काम साचत नाही आणि किचनही कायम स्वच्छ दिसतं. या होत्या काही किचन टिप्स. तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.